Hi friends, welcome to My Dvija. बाळाला बाटलीने दूध कसं पाजायचं हा प्रश्न खूप साऱ्या बायकांच्या मनात येतो, पण त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना कुठे सापडत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. चला सुरू करूयात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाळाला बाटलीने दूध पाजायचं का, या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यात. बाळाला बाटलीने दूध प्रिफरेबली चाळीस दिवस पाजायचं नाही. जर तुम्हाला बाळाला स्वतःचं दूध पाजायचं असेल आणि ब्रेस्ट फीडिंग करायची असेल तर मग बाळाला बाटलीने दूध पाजू नका. जे बाळ बाटलीने दूध पितं ते बाळ आईचं दूध पिऊ शकत नाही. निपल कन्फ्युजन होतं, बाळाला ह्या बाटलीच्या दुधाच्या स्पीडची सवय लागते, मग त्या स्पीडला जर ब्रेस्टमधून दूध येत नसेल तर बाळ चिडचिड करतं, निपलला चावतं, बाळाला स्वतःला कळत नाही की मी का रडते आणि बाळ जोरजोरात रडतं. चाळीस दिवसानंतर कोणत्या आईने बॉटल इंट्रोड्यूस करायची? ज्या आईला फॉर्म्युला मिल्क किंवा स्वतःचं दूध एक्सप्रेस करून दिवसातून एकदा किंवा दोनदा द्यावं लागतंय, ज्या आईला काही मेडिकल चॅलेंज आहे ज्याच्यामुळे तिला जास्त रेस्टची गरज आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या आईला ट्विन्स आहेत म्हणजे दोन बाळ आहेत. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, जर काही कारणामुळे आई बाळाला ब्रेस्टफीड देऊ शकत नाही किंवा काही कारणामुळे बाळ ब्रेस्टफीड घेऊ शकत नाही तर मग त्या बाळांच्या बाबतीत बॉटल इंट्रोड्यूस होऊ शकते. आता महत्त्वाचा भाग येतो की कोणत्या आईने बाटली कधी इंट्रोड्यूस करायची नाही. माझी थोडी रात्री झोप होते म्हणून आम्ही रात्री बाळाला दोनदा बाटलीने दूध पितोय, करायचं नाही. ते माझं बाळ ना, माझं दूध प्यायला वीस पंचवीस मिनिटं लागतं, बाटलीने पटकन दिलं जातं, करायचं नाही. ते माझ्या बाळाला ब्रेस्ट फिडिंगसाठी दरवेळेस मलाच थांबावं लागतं, बाटली असली म्हणजे कसं कोणी पण कधी पण देऊ शकतं, करायचं नाही. नाही मला आता पाच महिन्यानंतर ऑफिसला जायचं आहे ना म्हणून मी आत्ताच बॉटल इंट्रोड्यूस करायची आहे, करायचं नाही. तर या आयांनी बॉटल इंट्रोड्यूस करायची नाही. आता पुढचा प्रश्न येतो की बाटली हे प्रकरण आलं कुठून? सी पहिली गोष्ट सोपं आहे, बनवून टाकलं एकदाचं तोंडाला लावून टाकलं की विषय संपतो. पण बाटलीने दूध पिताना बाळाला खूप जास्त गॅसेस होतात, कॉलिक होतात, बाळ ओव्हरवेट होतं, बाळ गरजेपेक्षा जास्त दूध पितं आणि आपल्याला आजच कोणी शिकवायला नाही की बाळाला बाटलीने दूध कसं पाजायचं. म्हणून काही गोष्टी ज्या तुम्ही लक्षात ठेवायच्यात. जर तुम्ही बाळाला कधीही ब्रेस्ट फिडिंग करणार नसाल, जर तुम्ही बाळाला नेहमी बाटलीनेच दूध देणार असाल, माझं बाळ फॉर्म्युला मिल्क किंवा एक्सप्रेस मिल्कच पित आहे, तरीही ही जी बाटलीने पाजायची पद्धत आहे ती फार महत्त्वाची, ती तुम्ही वापरावी. प्रिफरेबली काचेची बॉटल पाहिजे. जर तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल वापरणार असाल तर ती स्वच्छ नीट करा, त्याचा कलर बदलायला लागला किंवा क्रॅक्स यायला लागले की ती बाटली बदलायची गरज आहे.
बाळाला पूर्ण बसवून दूध पाजायचं आहे. सो आयडियली आपण म्हणतो की बाळाला एखाद्या गोष्टीवरती बसवा आणि बाळाला व्यवस्थित धरायचं. अगदी न्यूबॉर्न बाळाला पण तुम्ही असं बसवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि बाटली ही आडवी ठेवायची. सो आडवी ठेवली, बाळ बाटलीला टिल्ट केलं, निपलमध्ये दूध आलं आणि मग बाटली परत सरळ करून टाकली, बाळ पितं. परत बाटली टिल्ट केली, निपलमध्ये दूध आलं, बाटली सरळ केली, बाळाने दूध पिलं. सो याने होत आहे काय, बाळाच्या लेवलच्या सरळ डायरेक्शनमध्ये बॉटल आहे, म्हणून असं कधी होत नाही की आपलं झुप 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 दूध जात आहे, बाळ आपलं जास्तीचं दूध पित आहे. हे कम्प्लिटली अवॉइड करू शकतो. याला म्हणतात paced bottle feeding, P A C E D. Paced bottle feeding तुम्ही जसं बाळासाठी चालू केलं तसं तुम्हाला जाणवेल बाळ थोडंसं कमी दूध पितं. दुसरी गोष्ट तुम्हाला जाणवेल, बाळ निपल तोंडात ठेवून जे एकदम गाढ झोपून जातं ना, त्याची काही शक्यताच नाही. बाळ गाढ झोपूच शकत नाही, कारण तुम्ही बसवून दूध पाहता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्यापैकी कित्येकही जण फॉर्म्युला मिल्कच्या डब्यावरती वाचून बाळाला दूध देत आहे. किती एम एल दूध द्यायचं, एवढं एम एल दिलंच पाहिजे, हे तुम्ही पूर्णतः टाळू शकता. कारण इथे बाळाला स्वतःला कंट्रोल राहतो की मला किती दूध पाहिजे आणि मला किती दूध नको. तर या सगळ्या ॲडव्हान्टेजेससाठी बाटलीने जर तुम्ही दूध देत असाल तर असंच द्या. शिवाय एक शेवटचा प्रश्न होता की जर मी ब्रेस्ट फिडिंग करत असेल तर एक्झॅक्टली बाळाला बाटलीने दूध दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की नाही दिलं पाहिजे. पण काही इमर्जन्सीमुळे जर तुम्हाला वाटलं की मला चोवीस तासात एखाद वेळेस जर बाटलीने दूध द्यायचं आहे तर मी देऊ का, तुम्ही देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ट्वेंटी फोर आवरमध्ये जर तुम्ही एकदा बॉटलने दूध देत असाल तर प्लीज द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. कसं वाटलं तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much. Have a great time. Take care. Bye bye.